खरंच कालच्या ऑल पार्टी मीटिंगमध्ये डी एस्कलेशनची आम्ही चर्चा केली. आमच्या सगळ्यांचीच इच्छा होती की हे युद्ध वाढू नये, अशी काल सविस्तर चर्चा ऑल पार्टी मीटिंगमध्ये झाली आणि आम्ही सगळ्याच पक्षांनी एका सुरामध्ये भारत सरकार आणि लष्करांबरोबर आपण आहोत असं काल ठरलं. आणि सोशल मीडियावर कोणीच काही चुकीचं लिहित असेल तर ते दोन्ही बाजूनी थांबवलं गेलं पाहिजे, कोणी राजकीय पक्षाचे लोक असतील तरी. आणि आमच्यासारख्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी जे काही स्टेटमेंट्स करू किंवा सोशल मीडिया टीम्स करतील ते त्याच्यात कोणी कुणावर टीका करायची नाही. आता आपण सगळे भारताबरोबर आहोत हे सातत्याने जगामध्ये हा मेसेज गेला पाहिजे, याची सविस्तर चर्चा काल ऑल पार्टी मीटिंगमध्ये झाली.
पुढं कसं आता पाकिस्तान जर हल्ले प्रति हल्ले करतोय, आपणही करतोय, हे कुठपर्यंत येईल? कारण पुढे जाऊन ते रशिया युक्रेन सारखं होऊ नये.
कोणाला? कालच ॲज अ मॅटर कालच्या ऑल पार्टी मीटिंगमध्येच माननीय अटलजींचं एक स्टेटमेंट कोणीतरी वाचून दाखवलं. त्याच्यात आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं स्टेटमेंट असं आहे की युद्ध सुरू आपण करू शकतो, पण युद्ध थांबवायचं कसं हे खूप मोठं आव्हान असतं. आणि अर्थातच भारताकडून युद्ध करायची आपली इच्छा नाही. आपण डी एस्केलेट करण्यासाठी जे काय करायला लागेल ते केलं असं करायला पाहिजे, अशी एक भूमिका काल सगळ्यांची होती. आणि कुठल्याही सिव्हिलियन्सवर भारत अटॅक करणार नाही हे भारताचं धोरण आहे आणि ते कालही होतं, आजही आणि उद्याही त्याच्यात सातत्य राहील.
पण युद्ध थांबताना दिसत नाहीये कुठेही. कालपासून आपण पाहू शकतो की आतापर्यंत पण वॉरची चर्चा सुरू आहे, त्यांच्याकडनंही आणि आपल्याकडनंही प्रति हल्ले सुरूच आहेत. मग आता पुढे काय होईल याचं असं काय विश्लेषण तुम्हाला वाटतं?
Hard to tail. आता डी एस्केलेट कसं करायचं याच्यासाठी सगळ्यांनाच काम करावं लागेल. आणि जयशंकरजींनी जवळपास 10-11 देशांशी आज सकाळीच ते बोललेले आहेत. कालही त्याचा उल्लेख कालच्या मीटिंगमध्ये झाला. त्यामुळे सातत्याने 24/7 Ministry of External Affairs हे काम करतंय आता. त्याच्यामुळे बघूया पुढे काय होतं.
आंतरराष्ट्रीय स्तरावरून असं म्हटलं जातंय की पाकिस्तानने युद्ध थांबवावं, कारण अमेरिकेने सुद्धा म्हटलंय. मात्र पाकिस्तान कुठल्याही परिस्थितीत ऐकायला तयार नाही आणि तुर्कीने त्यांना पाठिंबा दिला, चीन सुद्धा पाठिंबा देते. त्यामुळे एकाच वेळी दोन राष्ट्राविरुद्ध लढायची वेळ येईल असं वाटतं.
बघूया आता, it's too early to say. एक मिस्रीजींचं स्टेटमेंट एक तासापूर्वीच आलं होतं, तुम्ही ते ऐकलंही असेल. तर मग मला वाटतं ते त्यांनी एक खूप क्लिअर स्टेटमेंट एक तासापूर्वीच MEAने केलेलं आहे. त्याच्यावर वेगळं काही बोलणं ही आता ती वेळ नाही. त्याच्यामुळे जे काय सरकार तुम्हाला सांगतंय ते ऐकायचं आणि एक जबाबदार भारतीय म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यावर जितकं कमी बोलू तितकं जास्त योग्य.
थोडक्यात आता सरकार जे ठरवेल त्या त्या निर्णयाच्या पाठीशी पूर्ण देश मागे.
हो, असंच असतं अशा परिस्थितीमध्ये, असंच असतं.
पहलगामला काही आपण पहलगामचा बदला आपण तिथल्या एकंदरीत
काही काही राजकीय
राजकीय घेऊ आपण. पण त्याआधी आता शेवट मी एक सर्वपक्षीय नेते म्हणून युद्ध पुढे चालावं थांबावं, एक शेवटी काय?
नाही, आम्ही काल विनंती केली सरकारला की डी एस्कलेट कसं करता येईल ह्याच्यासाठी भारताने प्रयत्न केले पाहिजे. कारण का कुठल्याही युद्धामध्ये हे एक आपण बघतो की त्याच्यात गरीब कष्ट करणारे, आज तुम्ही व्हिडिओज पाहिले असतील, तो एक व्हिडिओ आज फिरतोय जो माझ्याकडे आलाय की एक 10 लोक असे दाखवले जे आपापल्या घरातमध्ये युवक आणि युवती, त्यांना कोण आरती करून पाठवतंय, कोण लगेजची पूजा करतंय, कोण रेल्वे स्टेशनला त्यांना सोडायला जात आहे. आणि भारत सरकारकडून कळालं की जे जे सुट्टीवर आहेत त्यांना सगळ्यांना परत बोलवलं गेलं. त्यामुळे खूप इमोशनल ही वेळ आहे आणि कुठल्याही युद्धामध्ये दोन्ही बाजूने खूप लोकांचा जीव आपण गमावतो. त्याच्यामुळे ह्याच्यात डी एस्केलेट कसं करता येईल आणि चर्चेतून जर काही मार्ग निघत असेल तर तो करण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल. असं कालही आम्हाला सांगण्यात आलं आणि आमचंही सगळ्यांचं तेच मत होतं की डी एस्केलेट कसं होईल याच्यासाठी आपण सगळ्यांनीच मिळून प्रयत्न केले पाहिजेत. कारण का स्टुडंटचे इश्यू आहेत, म्हणजे काल रात्री मी 2 वाजेपर्यंत एवढ्यासाठीच जागी होते की पंजाबमध्ये अनेक बारामती लोकसभा मतदारसंघातली आणि पुणे जिल्ह्यातली मुलं आहेत, ती मुलं सातत्याने फोन करत होती की आम्हाला घरी यायचंय. ते सगळं कोऑर्डिनेशन तिथल्या सरकारशी बोलून ती मुलं घरी परत कशी, आता ती मुलं दिल्लीला पोहोचली, दिल्लीवरनं ट्रेनमधून त्यांना आपण पुण्याला आणणार आहोत. त्यामुळे असे खूप लोक कुठे कुठे अडकलेत. आज मला बरीचशी मुलं अशी आहेत जी UPSC aspirants आहेत, त्यांची परीक्षा आहे 25ला, ते सगळे दिल्लीमध्ये, ते कन्फ्युज आहेत की दिल्लीत राहायचं का घरी परत जायचं. त्याच्यामुळे ह्या स्टुडंट्समध्ये खूप अनरेस्ट आहे, मुलं घरी आई वडील चिंतेमध्ये आहेत, तिथे मुलं काय करायचं हे मुलांना समजत नाही, त्याच्यामुळे खूप अनरेस्ट आहे. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना जितकी मुलं घरी येतील त्यांना मदत करता येईल किंवा जिथे आहेत तिथे सुरक्षित कशी राहतील याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे.
तर भविष्यात पुन्हा काही 2-3 दिवसात ऑल पार्टी मीटिंग काही सरकारकडनं काही?
आता तर कालच तर झाली आहे, त्यामुळे अजून 2-4 दिवस तर काय होईल, अगदीच एस्केलेट झालं तर बघूया आपण. एअरलाईन्स इतके आज पुण्यातून पण मला वाटतं 18 का 19 फ्लाईट्स कॅन्सल झाल्या आहेत, त्यामुळे तो एक खूप म्हणजे फ्लाईट्स कॅन्सल होत आहेत, एअरपोर्ट जास्ती आज बंद झाले, त्यामुळे ह्या सगळ्या प्रिकॉशनरी मेजर्स, आज मुंबईमध्ये पण एअरस्पेस थोडा वेळ बंद होती असं ऐकलं, आता खरं खोटं मला माहिती नाही, कारण इतके न्यूज फिरतायत आणि काल त्याच्याबद्दलही ऑल पार्टी मीटिंगमध्ये चर्चा झाली की ज्या फेक न्यूज फिरतायत त्या काही करून आपण सगळ्यांनी मिळून कंट्रोल केल्या पाहिजेत आणि आपण जबाबदारीने काही असो, आपण जर काही आपल्याकडे आलं ते फॉरवर्ड केलंच पाहिजे.
हो, 13 फ्लाईट.
हा आग्रह काही दिवस आपण सगळ्यांनी स्वतः, आणि त्याची सुरुवात माझ्यापासून मी केली पाहिजे, हे फॉरवर्ड करायला आपण थोडे दिवस स्वतःवरच कंट्रोल ठेवला पाहिजे.
ताई, राजकीय प्रश्न असा आहे की आज दुपारी तुम्ही साताऱ्यात म्हणलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, यावरती मी माहिती घेऊन बोलेल. याबाबत आपण माहिती घेतली आहे का आणि काय?
माझी अजून कोणाची भेटच नाही झाली, कारण का काल रात्री मी उशिरा पुण्यावर दिल्लीवरनं आले, कारण का माझी ऑल पार्टी मीटिंग होती. त्याच्यानंतर इन्कम टॅक्सची सिलेक्ट कमिटीची जी मीटिंग होती ती संपून फ्लाईट करून मला यायला उशीर झाला आणि सकाळी 6 वाजता मी साताऱ्याला गेले. सातारा गेल्यावर नंतर रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम होता, मग भटक्या विमुक्त समाजाचा जी संस्था आहे लक्ष्मण माने साहेबांची, तो कार्यक्रम होता. तिथून आदरणीय पवार साहेब बारामतीला गेले आणि मी ह्या कार्यक्रमासाठी पुण्याला आले. त्याच्यामुळे माझे कुणाशीच बोलणं झालंच नाही. आणि त्यातून माझा कालपासून सगळा वेळ ही जी मुलं पंजाबमध्ये किंवा दिल्लीमध्ये त्यांचं कोऑर्डिनेशन, काही आज भिगवणला आमचे एक सचिन भाऊ म्हणून फॅमिली आहे, त्या सगळी फॅमिली सचिन भाऊंची सगळी कुलू मनालीला गेली. आता कुलू मनालीवरनं त्यांना दिल्लीला आणणं आणि दिल्लीवरनं मुंबईला आणणं, तर हे सगळं कोऑर्डिनेशन त्या सगळ्या मुलींचा ग्रुप गेला. त्यामुळे काल आणि आजमध्ये माझा जास्त वेळ हा रेल्वे आणि एअर इंडिया किंवा एअरपोर्ट अथॉरिटीबरोबर कोऑर्डिनेट करण्याचा जातो.
उद्या बोलणं झालं नाही.
सगळं खरे निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. शेवटी साहेबांनी चेंडू तुमच्या कोर्टात टाकलेला आहे, तुम्हाला ऑब्व्हियसली त्याला वेळ लागेल, कारण दादाही बोलले नाही आणि तुम्ही अजून ती भूमिकेत गेलेले दिसत नाहीयेत. पण कार्यकर्ते मात्र आम्हाला तुमच्या आजूबाजूला बसलेले दिसते, तुम्ही गटातले, त्यांनी तयार केली.
हे नेहमीच असतात, हे पण नेहमीच असतात. हे सगळे जे आत्ता आहेत ना हे. आणि मी तुम्हाला एक सांगते, माझ्या लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण तुम्ही असं कॉमनॅलिटी म्हणून बघू नका, कारण का आम्ही एक कुटुंब म्हणून गेले अनेक वर्ष काम करतोय. आम्ही लग्न कार्यात सगळीकडे 2.5 वर्षात पण भेटलेलो आहोत, प्रचारात पण भेटलेलो आहोत, लोकसभेच्या प्रचारात पण भेटलेलो आहोत. तेव्हा पण आम्ही एकामेकाशी अतिशय प्रेमाने आदराने भेटलोय. कारण आणि हे मी माझ्याबद्दल नाही, काल मुरली अण्णांनी मी एकत्र आलो दिल्लीवर, पण मुरली अण्णांना मी काय फार वर्ष ओळखते असं नाही, पण गेल्या 1.5-2 वर्षामध्ये, किती एक वर्ष झालं असेल एक सरकार, माझी आणि त्यांची चांगली ओळख झाली. अनेक वेळा पुण्याच्या फ्लाईटवर जायची याची वेळ होते, पार्लमेंटच्या गप्पा होतात, बिल्सवर चर्चा होते, त्यांच्या जे जे सिव्हिल एव्हिएशनची बिलं आत्तापर्यंत आली त्या प्रत्येक बिलावर मी स्वतः बोललेले. त्याच्यामुळे अनेक वेळा संबंध येतात आणि राजकीय मतभेद एका सशक्त लोकशाहीमध्ये असलेच पाहिजे. ते मनभेद असता कामा नये. आमच्या ह्या सगळ्या ग्रुपमध्ये कधी मनभेद नव्हतेच, कोणी कुठे असलं तरी.
ताई, यावरून एक प्रश्न.
नाही, पण उत्तम जानकर असं म्हणाले की 4 आमदार होते सोलापूर जिल्ह्यातले ज्यांनी जयंत पाटलांना सांगितलेलं होते की आमची भूमिका आहे की अजित पवारांसोबत जावं आणि तुम्ही हे साहेबांच्या कानावर घाला. साहेबांनी काल असं म्हटले की जयंत पाटील सुद्धा निर्णय घेतील आणि तुम्ही सुद्धा घ्या. म्हणजे तुम्ही दोघं जे पुढे पक्ष चालणार आहे, कारण यापुढे मी राजकारणात नसणार आहे, निवडणूक लढवणार नाही, त्यामुळे त्याचा निर्णय कोण घेणार आहे? कारण की आमदारातली अस्वस्थता आहे, ते स्वतः एक आमदार असणाऱ्यांनी बोलून दाखवलेले आहे सोलापूर.
शक्य असेल, मला नाही माहिती आमदारांचं, कारण का मी ते कोऑर्डिनेशन करत नाही. मी खासदारांचं कोऑर्डिनेशन माझ्याकडे असतं आणि आठीच्या आठी खासदार जे निर्णय घेतील तो एकत्र घेतील.
काय
आता आमदारांचं काय कोऑर्डिनेशन, आता बोलणं नाही झालं ना, आधी लग्न कोंढाण्याचं, तेव्हा अर्थातच युद्ध आता जे चाललंय ती परिस्थिती, मुलांना परत आणणं जास्त महत्वाचं का आम्ही आमचं बघणं महत्वाचं? तर ऑब्व्हियसली पुढचे 8-10 दिवस हे पहिलं सगळं भारताचा इश्यू, आधी देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्याच्यामुळे इन this order पहिला देश. त्याच्यामुळे आता ऑन हाय प्रायोरिटी प्रत्येक भारतीय सुरक्षित आहे, जो बाहेर आहे, कुठल्या दुसऱ्या राज्यात आहे, ते सगळं कोऑर्डिनेशन पहिलं केलं पाहिजे. आणि जो काय पक्षाचा निर्णय असेल, आता आमदारांचं माझं काही वैयक्तिक कोणाशीच बोलणं झालेलं नाही, त्याच्यामुळे उत्तमजी काय बोलले याची मला माहिती नाही. जे काय कोऑर्डिनेशन असेल ते पुढच्या काही काला दिवसामध्ये जसा ह्या सगळा क्रायसिस संपेल त्याच्यानंतरच चर्चा होईल.
खासदारांची काय भूमिका आहे तुमच्यासोबत? सगळे सगळे एक संघ आपल्यासोबतच आहेत.
आम्ही सगळे एकच आहोत. आम्ही सगळे 8 खासदार टचवूड, आमचं कामही चाललंय, आमची टीमही चांगली आहे आणि एक हाय परफॉर्मिंग टीम म्हणून आमच्याकडे बघितलं जातं दिल्लीमध्ये. आणि सगळ्यांची भाषणं अतिशय उत्तम होतात, सगळे पार्टिसिपेटही करतात, सगळे कमिटी मिटिंग्सलाही फुल अटेंड करतात. त्याच्यामुळे तुम्ही जर 8ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदारांचा परफॉर्मन्स बघितला तर it is exemplary. माझा नाही, मी उरलेल्या 7चा म्हणते, तर ते 7ही जण हाय परफॉर्मिंग आहेत. आणि त्याच्यातून चांगली गोष्ट अशी आहे की अनेक त्यातले पहिल्यांदा निवडून आले, तरी त्यातले काही लोक इंग्लिशमध्ये पण भाषण करायला लागलेत आता. त्याच्यामुळे निलेश लंकेंचं इंग्लिशमधलं भाषण तुम्ही ऐकलंच असेल आणि ते अनेक वेळा इंग्लिशमध्ये बोलतात आता. त्यामुळे धैर्यशील दादा असतील, अमर काळे असतील, हे सगळे फर्स्ट टायमर्स आहेत. हे फर्स्ट टायमर्स असले तरी अतिशय उत्तम. म्हणजे बजरंग आप्पांना मला कधी कधी सांगावं लागतं की बजरंग आप्पा प्लीज दुसऱ्याला बोलू द्या कधीतरी एक दिवस. मग लढाई होती की नाही नाही आज मला बोलायचं. तर आम्ही एक चार्ट केलाय पक्षामध्ये, सोमवार ते शुक्रवार प्रत्येकाला चान्स मिळेल, का नाही तर बजरंग आप्पांना नेहमीच बोलायचं असतं. आणि बजरंग आप्पा असे एक खासदार आहेत त्यांनी बीडला पहिल्यांदा एअरपोर्ट मागणारा खासदार कोण आहे तर ते बजरंग आप्पा सोनवणे. आता ट्रेनचा पण फॉलोअप रेग्युलर, तुम्ही त्यांचा सगळ्यांचे सोशल मीडियाचे हे बघा, मग म्हणजे रेल्वे सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या मध्ये ते सगळीकडे रेग्युलरली मिटिंग्स घेत असतात. प्लस मोबाईलचे टावर्स, मी मागच्याच आठवड्यात बघितलं बजरंग आप्पा सोनवणे आणि निलेश लंकेंनी मोठी जम्बो मिटिंग घेतली. मी बघितलं कसली मिटिंग घेत आहेत दोघं, तर त्यांनी ITची मीटिंग घेतली होती आणि सगळे मोबाईल्स आणि त्या सगळ्याची. त्याच्यामुळे ते अतिशय ऍक्टिव्ह, ही साती जण are most wonderful asset to the parliament.
नाही, त्यांच्या परफॉर्मन्सचा विषयच नाही.
म्हणजे आम्ही एकत्र काम करतो म्हणून नाही,
राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी आम्ही जवळून बघतो, सगळे ऍक्टिव्ह असतात.
आम्ही 8
फक्त आता भूमिका घेण्याचं आहे, सत्तेसोबत जायचं की विरोधात बसायचं.
खासदार जे करू, आम्ही 8 खासदार जे करू ते एकत्र करू.
नाही, यापूर्वीही त्यांना फोडायचा प्रयत्न झाला होता, अशा प्रकारच्या बातम्या देखील पुढे आल्या होत्या.
बातम्या येत राहतात.
मग फोडाफोडी होण्यापेक्षा सत्तेसोबत गेलेलं काय वाईट आहे?
फोडाफोड
8 खासदार, 8 नाही, मला माहिती नाही, मी तुमच्याचकडून ऐकते.
असा एक विचार येतोय तुमच्या पक्षात, आम्ही म्हणत
8 खासदार हे एकत्र आहेत, त्याच्यात काही बदल नाही. आम्ही जो निर्णय घेऊ तो आम्ही 8 जण एकत्र घेऊ.
काही तुम्ही मुरलीधर मोहोळचा आता उल्लेख केला, त्यांनी आज एक ट्विट केले की जेव्हा देशात मजबूत सरकार असतं तेव्हा काय होतं, आणि काँग्रेसच्या काळात झालेला मुंबईचा बॉम्बस्फोट किंवा दिल्ली साखळी स्फोट असं ट्विट आहे त्यांचं. आणि आता झालेला म्हणजे उरी हल्ला, सर्जिकल स्ट्राईक, एकीकडे सर्वपक्षीय बैठकीत निर्णय होते की आता सरकारच्या
ह्याचं उत्तर मला नाही विचारायचं, हे मुरली अण्णांना विचारायचं. कारण का काल अमित शहाजी स्वतः आणि राजनाथ सिंगजींनी स्वतः आम्हाला सांगितलं की दोन्ही बाजूनी, ना विरोधी ना सत्तेतले कोणीही एकामेकाला काहीही पुढचे काही दिवस बोलणार, बोलने के लिए हमको बात भी बहुत, पण आता नाही बोलणार.
डिप्लोमा.
आता मी तर 15-20 दिवस जोपर्यंत सेटल होत नाही मी काहीही सरकारच्या विरोधात बोलणार नाही.
ताई, शेवटचा प्रश्न. बरं ताई.